आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
युवा सेनेचे बापूसाहेब शिंदेकडून गरजूंना रांजणगावात रेशन कार्ड वाटप. युवासेना जिल्हाधिकारी बापूसाहेब शिंदे यांनी सलग पाच दिवस कॅम्प घेऊन नवीन रेशन कार्ड दुरुस्ती, नावे समाविष्ट करणे वा वगळण्यासाठी शिरूर तालुक्यात इच्छुक असणाऱ्यांसाठी केले हजारांवर रेशन कार्ड वाटप. आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा समन्वयक अण्णा हजारे, शिरूर लोकसभा महिला संपर्क प्रमुख सारिकाताई पवार, शिवसेना महिला आघाडीच्या प्राध्यापक सुरेखाताई निघोट, माजी पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर, सरपंच सुवर्णाताई वायदंडे, सोने सांगवीच्या सरपंच रेखाताई काळे, उपसरपंच राहुल पवार, माजी सरपंच रघुनाथ फंड, शिवसेना तालुका प्रमुख मल्हारी काळे, शहर प्रमुख रोहिदास खेडकर, युवा सेनेचे वैभव खेडकर, वैभव ढोकले, रांजणगाव ग्रामपंचायत सदस्य देविदास शेळके, आत्माराम खेडकर, विकास फंड विलास बत्ते, संदीप कुटे, अनेक गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन व मान्यवर मोठ्या संख्येनं फ्लिप ग्रामस्थ कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदन गणेश शिंदे व रोहिदास खेडकर यांनी दिले. बापूसाहेब शिंदे यांनी त्यांच्या आई कौशल्या शिंदे यांच्या आशीर्वादानं पत्नी ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई शिंदे व कार्यकर्त्यांनी करंजावणे, न्हावरे, सोने सांगवी, वरुडे, टाकळी, हाजी, मलठण, अहमदाबाद अशा विविध गावातील हजारांवर जणांना रेशन कार्ड व दुरुस्त रेशन कार्ड मिळाल्यानं तसेच कोरोना योद्धा गावासाठी आपल्या विहिरीतील पाणी मोफत देणारे, अष्टविनायक यात्रा काढणारे, मुख्यमंत्री निधीतून मदत करून विविध कल्याणकारी योजनांचे फॉर्म भरून गरजूंना सदैव मदत करणारे दानशूर युवा सेनेचे बापूसाहेब शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई शिंदे यांच्याविषयी समाधान व्यक्त करून भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
एवढ्याच ठिकाणी आपण आयोजित केला होता, पण हा कॅम्प उपस्थित सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कॅम्प आपण पाच दिवस चालवला. आपल्याला वाटलं होतं की एवढे लोकांचे रेशनिंग कार्डचा प्रॉब्लेम नसेल, पण ज्या वेळेला आपण दोन दिवसाचा कॅम्प हा पाच दिवसात पाच दिवस करण्यात आले आणि ज्या वेळेला लोक आम्हाला इथे येऊन भेटायला लागली, मग ते निरवीचे लोक असतील, मलठणचे लोक असतील, हाजी टाकळे असेल किंवा बांबार्डे करजावणं, म्हणजे पूर्ण तालुक्यातून या ठिकाणी लोक रेशनिंग प्रॉब्लेम आम्हाला सांगायला लागले. कॅम्प दोन दिवसाचा पाच दिवसावर नेला आणि पुढे लोक आज हा कॅम्प पूर्ण झाला. आमदार घेतात, पण एकच दिवसाचा कॅम्प घेतात. त्या कॅम्पमध्ये जेवढे रेशनिंग कार्ड तयार होतील तेवढेच ते पूर्ण करतात आणि नंतर डॉक्युमेंट नेल्यानंतर हा कॅम्प ती कचऱ्याची कुंडी दाखवली जाते.
रांजणगावमध्ये ग्रामपंचायत बॉडी अठराची आहे आणि पूर्ण अठराच्या बॉडीमध्ये एकमेव विरोधातील एकमेव सदस्या या अर्चनाताई शिंदे यांना ज्या या ग्रामस्थांनी निवडून दिलंय त्यामध्ये काहीतरी बापूसाहेबांच्या कार्याचा हात आहे आणि ह्या कुटुंबाचं कार्य चांगलं असल्या कारणानं यांना या समाजाने आशीर्वाद दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळी पाहिलं, आज कार्यक्रमाची सुरुवात करत असताना राजे छत्रपतींची ज्यावेळी आपण आरती घेतली त्यावेळी ती आरती बापूसाहेबांच्या मातोश्री कौशल्याताई यांच्या हस्ते घेतली. आज मी पहिल्यांदा त्या मातेचे आभार मानेन की त्या मातेने जसं नाव आहे कौशल्या त्याचप्रमाणे हा या समाजासाठी राम उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ह्या आमच्या शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षाच्या हातून अशीच समाजाची सेवा घडत जावो आणि बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेली जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पावलावर चालत असताना आजही कार्यकर्त्यांनी सांगितलं की बापूसाहेबांनी कोविड काळातही सर्वसामान्य जनतेला साथ दिली. आज सोसायटीमध्ये शेतकऱ्यांना सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आता ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून ते सर्व महिला आणि पुरुषांना मोफत प्रशिक्षण आणि लायसन्स उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे एक समाजाप्रती असणारी भावना आणि खिशात किती तुमच्या आहे त्यापेक्षा तुमचं दातृत्व किती मोठं आहे हे महत्त्वाचं असतं. तुमची देण्याचे हात कसे आहेत त्यानुसार तुमचं कर्तृत्व ठरत असतं आणि त्यानुसार तुम्हाला समाज स्वीकारत असतो. हे करत असताना त्यांच्यामध्ये एक समाजाची तळमळ आहे. त्यातून आत्ताच आमचे गाडा मालक सांगत असताना त्यांनी सांगितलं की साहेबांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आज गोरगरीब जनतेला आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. बापूसाहेब, मी तुम्हाला सांगते, मी हेच काम आंबेगाव शिरूर तालुक्यात करत आहे आणि ह्या माध्यमातून करत असताना मी पर इयर एक कोटी रुपयाचा निधी हा आरोग्यासाठी महिलांच्या, पुरुषांच्या, गोरगरीब जनतेच्यासाठी आपण हॉस्पिटलायझेशनसाठी देत असतो. परंतु त्याला क्रायटेरिया इतका आहे की तो कमीत कमी केसरी रेशनिंग कार्ड धारक असावा आणि तो खरंच गरजू असावा. त्यामध्ये आपण एक कोटी रुपये आरोग्यासाठी देत असतो. त्याचप्रमाणे मी स्वतः आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि यातून मी आरोग्य इन्शुरन्स सुद्धा उपलब्ध करून देते. जर गरज असेल, मी आता अर्चनाताईंशी पण बोलले की जर तुम्ही जास्त नाही पण कमी प्रमाणात जरी ग्रुप इन्शुरन्स जरी तुम्ही केले तरी अगदी अति अल्प दरात अगदी तुमच्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला पाच पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य विमा मिळतो. त्याची तुम्ही जरा थोडीशी काळजी घ्या. आणि चाळीसच्या नंतर महिलांमध्ये वाढत जाणारे आजार आणि ह्या याच्यातून प्रत्येक महिलेचा हा इन्शुरन्स कव्हर असावा, कारण वेळ ही सांगून येत नाही. आणि प्रत्येक वेळी बापूसाहेब आपल्याबरोबर, बापूसाहेबांसारखे असे अनेक हात असतील असं नाही. आता हे तुमचं आमचं नशीब समजा आणि असा कार्यकर्ता तुमच्या भागाला मिळालेला आहे. आता मी माझ्या शिवसेना परिवारातर्फे आणि स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सकल मराठा समाजाच्या वतीने बापूसाहेबांना भावी राजकीय आणि सामाजिक वाटचालीस शुभेच्छा देते आणि अर्चनाताईंनाही आशीर्वाद देते की असेच तुम्ही बापूसाहेबांच्या पाठीशी भक्कम उभ्या राहा. कारण ज्यावेळी एकदा एखादी महिला रणरागिणी ठरवते त्याच वेळी पुरुष काहीतरी करू शकतो. ज्यावेळी घरातील महिला अडचण आणते त्यावेळी पुरुष बाहेर काहीच करू शकत नाही. त्यामुळे तुमची भक्कम साथ असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला दोघांनाही भावी वाटचालीस शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. बापूसाहेब युवा.
मी सांगतो त्या आरोग्याच्या असेल, आरोग्याच्या बाबतीमध्ये मला आपल्याला सांगावं लागेल, सध्या कॅन्सर मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाच्या दरवाजामध्ये येऊन ठेपलेला आहे. पहिल्या स्टेजमध्ये जर कुणाला कॅन्सर झाला, आमच्या बापूसाहेबांना भेटा. पहिला स्टेजचा कॅन्सर जर झाला आणि तुम्हाला कळाला की अंगावर काढू नका, आमच्या बापूसाहेबांना भेटा, मला थेट त्या ठिकाणी संपर्क केला जाईल. त्या सर्व कॅन्सरच्या व्यक्तीचं पहिल्या स्टेजचं ऑपरेशन आम्ही मोफत करू, त्याच्या पाठीमागे ताकद उभी करू. हा विश्वास शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचा नेता म्हणून द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. आम्ही कटिबद्ध आहे आपल्याशी, आमची बांधिलकी दुःखाशी, आपल्या बरोबर चालणं, बरोबर घेऊन जाणं. एखाद्या मुलाचं शिक्षण होत नाही, अतिशय हुशार मुलगा आहे, परंतु तो पैशासाठी अडलाय, बापूसाहेबांना भेटा, मी तुम्हाला सांगतो मी त्याच्या पाठीमागे उभा आहे. असं एका व्यक्तिमत्व आहे की ज्यांना शिक्षणासाठी आज त्या ठिकाणी दरवाजामध्ये कुठे फिरावं लागेल. आम्ही सगळी मंडळी ती सतर्कतेने काम करणारे आहोत. शिव चार अक्षराची ओळख खरं तर आमच्या कार्याच्या कामाच्या आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे आहे. खरं तर आम्हाला सर्वांना जो मंत्र मिळाला आहे त्या कर्तव्याचा मंत्र जो सह्याद्रीतून निघाला आणि तो थेट हिमालयाला जाऊन भेटला आहे. स्वर्गीय हिंदू बाळासाहेब ठाकरे होते म्हणून मुंबईमध्ये मराठी माणसाचा ठक्का उभा आहे, मराठी माणसाचा ध्वज उभा आहे. आज या मराठी ध्वज अटकेपार आहे तो केवळ कुणामुळे, तर ते आपल्या सर्वांचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे हा त्याच्या महान स्तंभ उभा आहे. ते सर्व त्यांच्या आहोत. बापूसाहेब, मला यायला उशीर झाला, काय नेता म्हटलं तर अनेक गोष्टी असतात त्यांच्या पाठीमागे. सकाळीच निघालो होतो, म्हटलं चला दुपारी वेळेमध्ये जाऊ, अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचू. पण दोन गोष्टी अजून मध्ये त्या ठिकाणी आल्यामुळे माझा वेळ गेला आणि येता येता उशीर झाला. लेट आलो पण थेट आलो, आपल्यापर्यंत लेट आलो पण थेट आलो. आपल्याला उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. आयुष्य थोडं आहे, छोटं आहे, पण त्यात चांगलं जगायचा प्रयत्न करा आणि शक्यतो अडचणीच्या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करा. त्या अडचणीचं उत्तर द्यायचं काम आमचा पक्ष आणि आमचा बापूसाहेब दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या सौभाग्यवती व्यासपीठावर आहे, त्यांच्या मातोश्री व्यासपीठावर आहे, पदाधिकारी व्यासपीठावर आहे. सर्वांनी हातात हात घालून एकत्रपणे काम करूया. त्यांची जी योजना आहे रेशनिंगच्या बाबतीमध्ये रेशन कार्ड फार महत्वाचा पार्ट आहे. ते आपल्या सर्वांची महत्वाची असलेली आज ती ओळख शासकीय दरबारामध्ये किंबहुना अनेक योजनांसाठी पाठपुरावा करण्यासाठी रेशनिंग कार्ड असणं फार गरजेचं आहे. त्या रेशनिंग कार्डचं विभक्तकरण फार महत्वाचं आहे आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा रेशनिंग कार्डची आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आयडेंटिटी कॅम्प माझ्या दृष्टीने यशस्वी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भर उन्हामध्ये आता दुपारचे दोन वाजले, पण एवढ्या मोठ्या संख्येने हा जनसमुदाय बापूसाहेब तुमच्या कर्तृत्वाला निश्चितपणे मी कौतुकाची थाप देतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.